मित्रांनो नमस्कार. आज आपण ऊसातील आंतरपीक काय घेता येतील ते काय घेता येते ते बघू. तर बघा, या ऊसामध्ये मेथी घेतलेली आहे, एक एक सरी मेथी घेतलेली आहे, एक सरी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर अजून छोटी आहे का तर त्याला जास्त दिवस लागत आहेत. आणि मेथी का घ्यायची किंवा कोथिंबीर का घ्यायची, तर हे बघा, त्याच्या बुडावरती ज्या नत्राच्या गाठी आहेत, नत्रस्थिरीकरण झालेले हे बघा. तर ज्यावेळी आपण हे उपडून घेतो एक महिन्यानंतर, त्यावेळी त्यातल्या काही संपूर्ण गाठी या पिकाबरोबर येतात असं नाही, काही गाठी जमिनीमध्ये पण राहतात आणि ॲटोमॅटिक नत्रस्थिरीकरण होऊन जातं. म्हणजे एक प्रकारे आपण उत्पन्न घेतोय घेतोय प्लस पिकाला खाद्य पण पुरवतोय, हे पण आहे. दुसरी गोष्ट काय होतं आहे, ज्यावेळी आपण हे जमिनीतून उपडून घेतो त्यावेळी हे बघा, आता याचा बुडका जरी एवढा असेल तर एवढी आपण मेहनत करतोय, लक्षात घ्या. म्हणजे ज्या एक भांगलन केल्यासारखं पण होतं आहे. ठीक आहे, थोडंसं तण जरी दिसलं तरी त्या तणाला नंतर तणनाशक मारता येईल किंवा खुरपून घेता येईल, ती गोष्ट वेगळी, परंतु याचा फायदा हा नक्की होतो, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं आंतरपीक आणि वसप काहीच नाही, लक्षात घ्या. आता हे बघा, इथं समोर मेथी दिसते, इथं ऊस दिसतोय. ऊसाला काहीच काही म्हणजे काही वसप नाही, उलट नत नत्रस्थिरीकरण केलं जातं आहे आणि ऊसासाठी ते पूरक आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आंतरपीक हे घ्यावं असं माझं तर मत आहे. हे बघा, आता ही मेथी एक महिन्याची झालेली आहे आणि आता काढायला चालू केलेली आहे. तर हे बघा, नत्राच्या गाठी भरपूर अशा नत्राच्या गाठी दिसतात बघा. म्हणजे ह्यातल्या काही गाठी म्हणजे शंभर टक्के त्यातल्या काही गाठी राहत आहेत जमिनीमध्ये आणि एका प्रकारे पिकाला ते फायदा करून देत आहेत. त्यामुळं ऊसामध्ये आंतरपीक हे घेतलं तर फायद्याचंच आहे असं माझं मत आहे. आणि त्याचा काय दुष्परिणाम काय होईल असं बिलकुल नाही. हे बघा, आता ऊस पण छान आहे, हे बघा. आणि त्याच्या शेजारी एका एक सरीमध्ये जी मेथी आहे, मेथी पण अजून छोटी आहे, चार दिवसामध्ये चांगली मोठी होऊन जाईल असं आहे. या सरीमध्ये कोथिंबीर आहे, हे बघा. तर अशी छोटी छोटी आंतरपिकं पण घेतली पाहिजेत, त्यामुळं अर्था अर्थार्जन पण होऊन जाईल आणि पिकाला पण ते पोषक होऊन जाईल. आता इथं बघा, इथं जरा बऱ्यापैकी मोठी मेथी आलेली आहे, तर चांगली आलेली आहे. हे बघा, हिरवीगार मेथी आहे, अगदी काहीच विषय नाही. मेथी पण चांगली आहे, ऊस पण चांगला आहे, काही अडचण नाही. आणि ही निघल आता एक आठ आठ एक दिवसात ज्यावेळी निघल त्यावेळी नक्कीच एक भांगलन झाल्यासारखं होतं आहे, जमिनीची हालचाल होती, त्यामुळं अजून जीवाणूंची संख्या आहे ती चांगली वाढू शकते आणि शेतीला पूरक, पिकाला ऊसाला पूरक हे हो पीक आहे, त्यामुळं कधी केलेलं चांगलं असं माझं मत आहे. नाही, मी त्या याच्यावरती ठाम आहे, लक्षात घ्या. त्यामुळं बरीच लोकं म्हणतात आंतरपीक नको, तणनाशकं मारता येत नाही, काहीही करता येत नाही. ठीक आहे ना, आपण भांगलन तर करतो ना. मग आता एक महिन्यानंतर हे पीक निघाल्यानंतर पण तणनाशक मारू शकतो ना आपण. सपोज आता त्या मग थोड्या वेळापूर्वी दाखवलं तिथं थोडंसं तण दिसत होतं. जिथं आता असं दाट आहे तिथं तण येणारच नाही एवढं जास्त, पण जिथं पातळ आहे तिथं तण येणार. तर तशा ठिकाणी तणनाशक मारून आपण पीक तणमुक्त ठेवू शकतो. कशी माहिती वाटली नक्की सांगा.